नमस्कार, मी सागर बळवंत काठे पुन्हा एकदा आपलं Sagar kathe या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करत आहे. सर्वांना भारतामध्ये जी बारा ज्योतिर्लिंग आहेत ती बारा ज्योतिर्लिंग माहिती आहेत. त्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाच ज्योतिर्लिंग एकट्या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्या पाच ज्योतिर्लिंगांची नावं मी या स्क्रीनवर एका पाठोपाठ एक दाखवणार आहे. ती नावं तुम्ही लक्षात ठेवा आणि समजा तुम्हाला जायला मिळालं तर नक्की जा. आणि ती ज्योतिर्लिंग कोणत्या ठिकाणी आहेत ते सुद्धा मी इथे लिहिणार आहे. तरी पाच ज्योतिर्लिंगांची नावं मी एका पाठोपाठ एक महाराष्ट्रातल्या पाच ज्योतिर्लिंगांची नावं मी दाखवणार आहे. तर पहिलं प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहे घृष्णेश्वर, हे वेरूळला आहे. दुसरं प्रसिद्ध महाराष्ट्रातलं ज्योतिर्लिंग आहे हे परळी वैजनाथ, हे बीडला आहे. तिसरं महाराष्ट्रातलं प्रसिद्ध ज्योतिर्लिंग हे औंढा नागनाथ, हे हिंगोलीला आहे. चौथं प्रसिद्ध महाराष्ट्रातलं ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर, हे नाशिकला आहे. आणि पाचवं महाराष्ट्रातलं प्रसिद्ध असं ज्योतिर्लिंग भीमाशंकर, हे पुण्याला आहे. तर ही पाच ज्योतिर्लिंगांची नावं आहेत. या पाच ज्योतिर्लिंगांची ही कुठे आहेत त्याची ठिकाणंसुद्धा मी दिलेली आहेत. समजा कोणाला जायचं असेल तर नक्की जाऊन या, ती तीर्थक्षेत्र म्हणून जाऊन या. बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाच ज्योतिर्लिंग एकट्या महाराष्ट्रामध्ये आहेत, हे लक्षात ठेवा. ही पाच ज्योतिर्लिंगांची नावं लक्षात ठेवा. समजा हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला मात्र मित्रांनो विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.